तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं, सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं तसेच बैलगाडी शौकीनांचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, उद्या आहे बारा ऑगस्ट आणि बारा ऑगस्ट रोजी दहिवडी येथे भव्य आणि दिव्य अशा पद्धतीचं महाराष्ट्र केसरी असलं मैदान पार पडते. तर मित्रांनो, सगळ्यांना आतुरता लागली की मथुर एक हजार एकचा पैरा कोण, तसंच अर्जुन एक हजार एकचा पैरा कोण. तर नक्कीच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, पहिलं मथुरकडे जाऊया. असं म्हटलं जातं आहे की मथुर एक हजार एकचा पैरा कॉकटेल उर्फ सुंदर सोबत असणार आहे. मित्रांनो, हो, आपल्याला मिळालेल्या बातमीनुसार हाच पैरा असू शकतो. मित्रांनो, प्रश्न असा आहे की आता मग अर्जुन एक हजार एकचा पैरा कोण? तर मित्रांनो, या वर्षी झालेल्या कोरेगाव हिंदकेसरीचा मानकरी जलवासोबत मित्रांनो अर्जुन एक हजार एकचा पैरा आहे. नक्कीच या गाडीला जबरदस्त स्पीड लागणार आहे. उद्या आपल्याला गटाला नक्कीच पळताना दिसेल. जशी गटाची अपडेट मिळेल नक्कीच तुम्हाला देणार आहे. तसंच मित्रांनो, नवीन जर आला असेल तर लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.